साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय अंतोळे येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची 126वी जयंती उत्साहात संपन्न. साने गुरुजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आनंद कुमार अंतोळेकर व सचिव भीमराव परीक्षाळे व सर्व संचालक मंडळ यांच्या आदेशान्वये साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये माता रमाई आंबेडकर यांची 126वी जयंती निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा अशा स्पर्धा घेऊन माता रमाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथमतः दिलशाद पठाण यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक नुरुद्दीन शेख हे होते. अध्यक्षस्थानावरून आपले मनोगत व्यक्त करताना नुरुद्दीन शेख सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये माता रमाई आंबेडकर यांचे योगदान याविषयी उत्तम मार्गदर्शन केले. तसेच प्रशालेचे सहशिक्षक दत्तात्रय शिंदे यांनी माता रमाई आंबेडकर यांचा कष्टमय जीवन प्रवास, कौटुंबिक परिस्थितीचा सामना करताना त्यांना जे दुःख भोगावे लागले व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये रमाईचे स्थान किती अनमोल होते हे आपल्या विचारातून व्यक्त केले. यानंतर रवींद्र गावित सरांनी माता रमाई आंबेडकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक नुरुद्दीन शेख, दिलशाद पठाण, गजानन कोले, दत्तात्रय शिंदे, रवींद्र गावित, सोमनाथ साळुंके, शर्मा सुतार व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन कोल्हे यांनी केले, तर आभार रवींद्र गावित यांनी मानले.